भारत कला दर्पणमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शंभू शौर्य मर्दानी आखाड्याच्या वतीने आयोजित.
पॅरेंट म्हणून सुद्धा हे प्रात्यक्षिक बघितले आणि पंधरा दिवसापासून आमची मुलं या माध्यमातून प्रशिक्षित होत आहेत. त्यामुळे लाईफ लेसन फाउंडेशन आम्ही रन करतो सेंट्रल इंडियामध्ये आणि क्रीडा, कला, संगीत आणि सोबतच एन्व्हायरमेंट यांची रक्षा करणारे हे जे प्रशिक्षक आहेत, त्यांचा सत्कार करणं, त्यांचा सन्मान करणं आम्ही आपलं कर्तव्य समजतो. त्याच्यामुळे being a founder member of Life Lessons Foundation, जीवनाचे धडे बेसिकली थोडक्यात जर सांगायचं झालं तर, त्याच्यामुळे अं, आम्ही डिफेन्स फोर्सेसमध्ये ज्या काही गोष्टी शिकलो आणि त्याच्या निमित्तानं मग एक सर्व्हिसमॅन म्हणून ती फाउंडेशन बिल्डअप केली आणि आज जिथे जिथे अशा प्रकारचे सुंदर, अप्रतिम आणि साहसी कृत्य आपल्याला दिसतात, तर ते प्रोत्साहन आणि ते मोटिवेशन असंच टिकून राहावं यासाठी त्या प्रशिक्षकांना, त्यांच्या संयोजकांना, आयोजकांना मोटिवेशनल म्हणून त्यांना हा सन्मानपत्राचा अवॉर्ड लाईफ लेसन फाउंडेशनच्या वतीने मी आम्ही त्या समितीने जाहीर केलेला आहे आणि ते आज इथे तुमच्या समोर देण्याचा मी इथे जोरदार आपण टाळ्या वाजवूया यांच्यासाठी.
दांडपट्ट्याचा हा युद्ध पेटलेला आहे. आपण बघू शकता, आपल्या समोर दांडपट्टा फिरत आहे. दोन्ही पण दिव्याला उठलेले आहेत आणि बघा काय प्रमाणात, वा, टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे यावेळेस. हे एवढं फिरवणे पण खूप ताकदीचे आहे. दांडपट्टे फिरवताना जखमा पण होऊ शकतात. हे सराव करताना आपल्या कितीतरी दातांना लागलेलं असतं. समोर पालक शक्तीला दादाने परत
And the, the certificate says that the certificate is given for his, her group extraordinary best work in the field of environment, art, culture, sports, music, and social education. We believe the group will be useful for society, nation, and the world at large. Team Life Lessons Foundation wish all the best to this group for your all future endeavors and life ahead. He opportunity आम्ही घेतो फक्त एक तुमचा सन्मान म्हणून, दुसरं काही नाही. पूर्ण टीमला इथे मी अ, आमंत्रित करतो मंचावर, त्यांनी हा अवॉर्ड स्वीकार करावा.
तो दांडपट्टा एवढा फिरवताना सुद्धा दम लागतो मोठ्या लोकांना, तो तिची हिंमत आहे की ती ती फिरवते आहे. जगदंबेचं, मा भवानीचं, मा रेणुकेचं लहान रूप, बाल्य स्वरूप मध्ये ती आहे. भगव्या कपड्यांमध्ये ती आलेली आहे आणि ती ज्या प्रमाणात दांडपट्टा फिरवण्याची हिंमत करते आहे ते सगळ्यात महत्वाचं आहे. ते येतात आणि ते लहान मुलांना शिकवतात.
हिंद राज्य के हर इंसान को इस शैतानी हरकत के अपमान होगा. मराठों का अंत नहीं, मुगलों के विनाश की शुरुआत है.
ह्युमन टावर, मानवी शिवशक्तीचा अतूट संगम आपण बघतोय. पर्यंत राहिला पाहिजे. आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवू. ज्या लहान चिमुकलीला एवढा छान दांडपट्टा.
जगदंबेचे लहान जे प्रतीकच आहे ह्या आणि ह्या ज्याप्रमाणे आपल्या समोर प्रयोग सादर करत आहेत ते अप्रतिम आहे.
भारत कला दर्पण आणि लाईफ लेसनच्या वतीने आम्ही सर्व या बाल प्रशिक्षकांचं अभिनंदन करतो आणि त्यांना भविष्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.